भारतीय मानवतावादी पार्टीचा मी महासचिव दयानंद सोहनकर. आज या ठिकाणी भारत देशामध्ये जे संविधान दिले त्या संविधानाच्या अनुषंगाने अनुच्छेद एकवीस अंतर्गत जगण्याचा अधिकार जो दिलेला आहे त्या जगण्याच्या अधिकारानुसार भारतीय संविधानाचे कायदे बनले गेले आणि त्याच अनुषंगाने झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण हे जे डिपार्टमेंट आहे ते बनवलं गेलं. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन झोपड्यांना घरं दिली, मग फुकटमध्ये घरं दिली देतं आणि त्याच घरकुलाच्या संदर्भात आज आपण पवईचं प्रकरण बघितलं तर पवईच्या ठिकाणी सातशे ते आठशे झोपड्या या जुन्या असताना देखील जुन्या असताना देखील त्या पाडल्या जातात आणि त्याच धर्तीवर आमचं जे पँथर नगर आहे, जे कन्नावर नगरमध्ये वसलेलं आहे, हे जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापूर्वीपासून ज्यावेळेस गौर गोदरेज कंपनी स्थापन झाली त्याच्या पूर्वीपासूनची, म्हणजे ते गोदरेज कंपनीचा जो पाया आहे ते या कर्मचाऱ्यांनी बांधलेला आहे असं इथल्या स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. आणि त्याच रहिवाशांच्या म्हणण्यानुसार आज तिथले आमचे समाजसेवक राजू गायकवाड साहेब यांनी महाराष्ट्र शासनाला पत्रावर गेला की त्या जमिनीची झोपडपट्टीची जागा जी आहे ती महाराष्ट्र शासनाने गोरगरीब जनतेचे जे जमीन अधिग्रहणचा कायदा आहे त्या अनुषंगाने विकत द्यावी, फुकट नाही. जे शासन जे शासन जे शासन एक रुपया लीजमध्ये फोर्ट सारख्या विभागामध्ये ज मोठमोठ्या इमारती लीजवरती देतात तेहतीस आणि नव्याण्णव वर्षाच्या लीजवर, तर त्याच शासनाने आमच्या गोरगरिबी झोपडपट्टीतील रहिवाशांना ती जग ती जमीन जी आहे ती प्रत्येक माणूस तिथला झोपडपट्टीधारक वीस हजार रुपये द्यायला शासनाला तयार आहे आणि तो वीस हजार जमीन अधिग्रहणाच्या कायद्यानुसार शुल्क म्हणून घ्यावा आणि ते द्यावं झोपडपट्टी पुनर्विकास करण्यासाठी. कारण याचा उद्देश असा आहे, माननीय रामदास आठवले यांनी मध्यंतरी दोन हजार सतरा अठराला एक घोषणा केली की जम गोदरेज कंपनीची जी लीज आहे ही संपलेली आहे आणि ती संपलेली लीज आहे त्या लीजच्या पडीक जमिनीवरती गोरगरिबांची घरं ही आठशे ते हजार स्क्वेअर फीट बांधावी आणि त्यांना ती द्यावी, अनुसूचित जाती जमातीची गृहनिर्माण सोसायटी म्हणून ती त्यांना वाटप करावी आणि त्या अनुषंगाने आम्ही हे डिमांड करत आहे. आज हे डिमांड करत असताना ती जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टी साठी असणारी जी पायवाट आहे ती गेल्या कित्येक वर्षापासून ती दुरुस्त केली जात नाही महाराष्ट्र शासनातर्फे किंवा महानगरपालिकेतर्फे, कारण तो जो वार्ड आहे तो बॉर्डर आहे एन वॉर्ड आणि एस वॉर्डचा आणि त्यामुळे एन वॉर्ड एस वॉर्डच्या अं अंतर्गत कलामुळे तिथल्या रहिवाशांचं जीवन हे बाधित होत आहे आणि त्यामुळे त्यांना जो मूलभूत अधिकार मिळाला पाहिजे रस्त्याचा, पाण्याचा, गटाराचा, हा मिळाला जात नाही. येणाऱ्या काळामध्ये जर तिथे एखादा मोठा अपघात झाला तर तिथे ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही, तिथे अग्निशामक दलाची गाडी जाऊ शकत नाही आणि त्यामुळे त्या तीन हजार ज्या झोपड्या आहेत त्या खाक होतील आणि तिथे मोठी जीवितहानी आणि वित्तहानी होईल. जे घाटकोपरमध्ये जसं तो बोर्ड पडला त्या बोर्डच्या खाली जी माणसं मेली त्याप्रमाणे जीवितहानी वित्तहानी होऊ शकते. त्या अनुषंगाने आम्ही डिमांड केले आणि त्याच अनुषंगाने त्या तिथे जी राहणारी मुलं आहेत ते विकास हायस्कूल नावाच्या एका शाळेमध्ये शिकतायत आणि त्या शाळेत शिकत असताना पुनर्विकासा नाव पुनर्विकासाच्या नावाखाली देखील त्यांना शाळेपासून शिक्षणापासून वंचित केले जातं आणि म्हणून हा जो मुद्दा आहे आम्ही हे तिन्ही विषय एकत्र करून हा ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही
या संदर्भात तुम्ही कोणाला पत्रव्यवहार केला? अधिवेशन चालू आहे, काय मागणी असेल, कोणाला आपल्याला भेटायचंय?
या संदर्भात माननीय आमचे राजू गायकवाड साहेब यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय रामदास आठवले साहेबांना, माननीय म्हाडाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांना, वटकर साहेब म्हणून आहेत, त्यानंतर कार्य शाखा अभियंता त्यांना, सी ओ लोखंडे, म्हणजे पत्रावर हा चालू आहे, परंतु त्यांच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचं उत्तर जे अपेक्षित आहे ते मिळालं जात नाही.
लोखंडे, लोखंडे, नारायण, तुमची खासदार आमदार मी रमेश काकासाहेब गायकवाड. आमच्या सोसायटीच्या लोकांवर श्रम घोषितची कारवाई न घोषित झालेला असताना गोदरेजला बांधून द्यायचे आम्हाला, परंतु ते बांधून न देता तो पदाधिकाऱ्यांना मारहाण करायला लागलाय, उत्मात करायला लागलाय. तर आम्ही जायचं कुठून? रस्ता बी बंद केलाय आमचा. तीन हजार लोकसंख्येला श्रम घोषित असताना कॅन्सल कर बोलतोय. म्हणजे हा का कायदा त्याच्या पंडित आहे काय? हा कोण आहे गोदरेज कंपनी? कायद्यापेक्षा मोठा असेल तर आम्ही शरण गेलोय ना त्यांना. मग आम्हाला सतवतात ते अकरा हजार मध्ये बारा तास ड्युट्या करून घेत आहेत, जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. मग आम्ही उपोषणाला बसणार आहे.
काय मागणी?
आता उप आम्ही एन ओ सी द्या आणि रस्ता द्या, आणि आता आम्ही उपोषणाला गोदरेजच्या गेटवर बसतोय. नाही तर कुठे आता शासन जिथं आम्हाला जागा देईल तिथं आम्ही उपोषणाला, अमरण उपोषणाला बसणार आहे. याची नोंद घ्यावा. मी नाही बसणार, पण काय बायका, काय माणसं, विद्यार्थी, कारण ते विद्यार्थी असे म्हणतात की कोण कोण गोदरेजचे ऑफिसर आहे त्यांच्या घरी जायचं आहे, पार्क साईडला आहे त्या शाळा शिकायला.